नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, स्टेट बँकेमार्फत क्लरिकलची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जवळपास पाच हजार एकशे ऐंशीपेक्षा जास्त जागा दिलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या जाहिरातीबद्दल या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिराती आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर ही आहे मित्रांनो सविस्तर जाहिरात. यामध्ये तुम्ही बघू शकता, online registration, application and payment of fees सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. यामध्ये तुम्ही स्टेट वाईज किती जागा आहेत, state wise plus caste wise, यामध्ये सर्व चार्ट इथे दिलेला आहेत. मी ही संपूर्ण जाहिरात माझ्या डिस्क्रिप्टिव्ह बॉक्समध्ये देणार आहे, त्यामध्ये तुम्ही तुमच्या स्टेटनुसार विस्तृतपणे बघू शकता. यामध्ये मी महाराष्ट्राचं सांगू इच्छितो. महाराष्ट्राचं इथे तुम्ही बघू शकता, टोटल जागा महाराष्ट्रासाठी चारशे शहात्तर आहेत. यामध्ये एस सीसाठी सत्तेचाळीस, एस टीसाठी बेचाळीस, ओबीसीसाठी एकशे सत्तावीस, ई डब्ल्यू एससाठी सत्तेचाळीस आणि जनरलसाठी दोनशे तेरा अशा प्रकारे चारशे सत शहात्तर जागा इथे दिलेल्या आहेत. त्याचप्रकारे गोवा हे सर्कल पण महारा महाराष्ट्र म्हणजे गोवा सर्कल पण यामध्येच काउंट होतं मेट्रोमध्ये, त्यामध्ये जागा फार कमी आहे आणि त्याच्यासाठी कोकणी लँग्वेज तुम्हाला येणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघू इलिजिबिलिटी क्रायटेरिया. यामध्ये एज लिमिट इथे दिलेलं आहे, वीस वर्षापेक्षा कमी नसावं आणि अठ्ठावीस वर्षापेक्षा जास्त नसावं कॅन्डिडेटचं एज. यामध्ये ओबीसीसाठी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे, P W D general E डब्ल्यूसाठी दहा वर्षाचं आणि या पद्धतीने category wise age relaxation P W डीसाठी पण दिलेलं आहे. यानंतर training train apprentice S B I apprentice ज्यांनी केलेला आहे त्यासाठी पण इथे एज रिलॅक्सेशन स्पेशली दिलेलं आहे. ज्यांनी एक वर्षाचा कंप्लीट अप्रेंटिस कोर्स केलेला असेल एस बी आयमध्ये त्यांसाठी हा कॉलम आहे. आणि इसेन्शियल अकॅडमिक क्वालिफिकेशन म्हटलं तर यामध्ये तुम्ही कुठलाही ग्रॅज्युएशन केलेलं असेल कुठल्याही रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटीमधून तर तुम्ही यासाठी पात्र. फक्त यामध्ये कुठलीही डिग्री तुम्हाला असणं आवश्यक आहे. यामध्ये रिझर्वेशन फॉर म्हणजे डिसेबिलिटी याबद्दल इथे दिलेलं आहे. त्यानंतर आपण बघूया सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे. यामध्ये सिलेक्शन प्रोसिजर दोन फेजमध्ये होईल, म्हणजे फेज वन प्रिलिमिनरी एक्झामिनेशन आणि फेज टू मेन्स एक्झामिनेशन आणि त्यानंतर एल पी टी म्हणजे लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट होईल. तर प्रिलिम्समध्ये शंभर प्रश्न शंभर मार्क असणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेज तीस प्रश्न तीस मार्क वीस मिनिटं, न्यूमरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क वीस मिनिटं, रिझनिंग ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क वीस मिनिटं, अशा पद्धतीने शंभर प्रश्न शंभर मार्क आणि टोटल एक तासाचा ड्युरेशन असेल.
प्रत्येक सब्जेक्टला सेपरेट टायमिंग आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. जर तुमचे चार प्रश्न चुकले तर तुमचा बरोबरपैकी एक मार्क मायनस केला जाईल. वन फोर्थ इथे निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि मेन्स एक्झामिनेशनचा पॅटर्न इथे यांनी दिलेला आहे. मेन्स एक्झामसाठी S B I one is to टेनच्या रेशोने कॅन्डिडेट्स बोलावतील. यामध्ये मेन्स एक्झामिनेशनचा जो स्ट्रक्चर आहे ते या पद्धतीने आहे. जनरल अवेअरनेस आणि फायनान्शियल अवेअरनेस पन्नास प्रश्न पन्नास मार्क, यासाठी पस्तीस मिनिटं दिले जातील. जनरल इंग्लिशसाठी चाळीस प्रश्न चाळीस मार्क पस्तीस मिनिटं. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी पन्नास प्रश्न पन्नास मार्क पंचेचाळीस मिनिटं आणि reasoning ability and computer aptitude पन्नास प्रश्न साठ मार्क यासाठी पंचेचाळीस मिनिटं दिले जातील. अशा पद्धतीने एकशे नव्वद प्रश्न आणि दोनशे मार्क असा दोन तास चाळीस मिनिटाचा हा पेपर असणार आहे phase two, that is mains. आणि त्यानंतर होईल लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट. मित्रांनो, तुमचं जर दहावी किंवा बारावीमध्ये मराठी लँग्वेज नसेल, दोनपैकी कुठल्याही दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये जर मराठी लँग्वेज असेल तुमचा विषय, तर तुम्हाला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट द्यावी लागणार नाही. आणि जर तुमचं मराठी नसेल तर तुम्हाला एल पी टी द्यावी लागेल. यामध्ये non verbal, objective, number of passage तीन असेल आणि नंबर ऑफ क्वेश्चन पंधरा असेल, मॅक्सिमम मार्क पंधरा असेल. आणि सब्जेक्टिव्ह तीन प्रश्न, तीन पॅसेज तुम्हाला लिहायचे असेल आणि मार्क्स नंबर ऑफ क्वेश्चन पंधरा आणि मॅक्सिमम मार्क पंधरा इथे दिलेला आहे आणि व्हर्बल टेस्ट वीस मार्क. या वेळेसनुसार म्हणजे ह्या वर्षीनुसार ही लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट थोडीशी स्ट्रिक्ट केलेली आहे. अगोदर कोणीही यामध्ये पास होऊ शकत होतं, परंतु आता थोडीशी स्ट्रॉंग पद्धतीने घेत आहेत. यामध्ये अप्रेंटिस ज्यांनी केलेला असेल S B I apprentice one mark one एक इयरचा कोर्स, तर त्याला मेन्स एक्झामिनेशनमध्ये अडीच पर्सेंटचा बोनस मार्क्स मिळणार आहे. म्हणजे दोनशेपैकी पाच मार्क्स त्याला ॲज अ बोनस म्हणून मिळणार, ज्याच्याकडे S B I apprentice one इयरचा course केलेला असेल. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही कुठल्या मीडियममधून एक्झाम द्यायची आहे तुम्ही यामध्ये देऊ शकता. महाराष्ट्रातून जर असाल तर तुम्ही हिंदी, इंग्लिश आणि मराठी या तीनही लँग्वेजमधून एक्झाम देऊ शकता. त्यामध्ये इथे लँग्वेजचं बॅरियर काही नाही आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल सिलेक्शन तुमचं मेन्स एक्झामिनेशन वरती होईल आणि जर लोकल लँग्वेजचा तुमचा सब्जेक्ट मराठी आता महाराष्ट्रातून अप्लाय केलं तर नसेल तर ती एल पी टी झाल्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन होईल. S C, S T, O B C, ex serviceman आणि पी डब्ल्यू डीसाठी प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग होतं. त्यासाठी जर तुम्ही येस केलं फॉर्म भरताना तर तुम्हाला प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग दिली जाईल. जवळपास सात ते दहा दिवसाचं किंवा दोन आठवड्याचं हे ट्रेनिंग असते. त्यामध्ये तुम्हाला सगळे सब सब्जेक्ट शिकवले जातील. त्यानंतर.